नमस्कार. मी दोन हजार नऊ किंवा दहाच्या सुमारास विपस्सनाला गेले होते. अचानकच मला असं वाटलं की जावं आणि हे करावं. नंबर लागला हे महत्त्वाचं, कारण त्याच्यानंतर मी प्रत्येक वेळेला प्रयत्न केला आजपर्यंत, पण माझा काही नंबर लागला नाही. तर तिथे आम्हाला कॅसेट लावायचे आणि त्यावेळेला गोयंकाजी सदेह होते आणि त्यांची कॅसेट आम्हाला असायची. छान छान गोष्ट खूप चांगल्या पद्धतीने मला वाटलं होतं की मला स्वतःला मी खूप बडबडी असल्यामुळे मला काही विपस्सना जमणार नाही. म्हणजे माझ्या बरोबरच्या ज्या सगळ्या माझ्या ऑफिसमधल्या होत्या, माझ्या मैत्रिणी होत्या, ज्यांना विपस्सनेबद्दल ऐकून माहीत होतं, ज्यांनी केलेलं नव्हतं, किंबहुना मला स्वतःलाही ऐकूनच असं वाटत होतं की मी विपस्सना दहा दिवस गप्प बसणं, तोंड असून <laughs> बोलता येत असून, अंगात ताकद असून मनाने काही जमणार नाही. पण एक थोडंसं मलाही रिलीफ पाहिजे होतं आणि मी त्यावेळेला त्या ह्याला गेले होते विपस्सनेला. आणि तिथे एक धडा त्यांनी आम्हाला शिकवलेला, तो मला खूप आज चांगला वाटला, तो मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. ते त्यां विपस्सनेप्रमाणे फक्त माणसांची चार पद्धतीच्या जाती आहेत. चार जातीच्या ते म्हणाले की आम्ही एकच चारच प्रकारच्या जाती मानतो की एक जातीचा माणूस प्रकाशात जन्माला येतो आणि तो प्रकाशात राहतो. एक प्रकारचा माणूस प्रकाशात जन्माला येतो पण तो सारखी त्याची धाव अंधाराकडे असते. आणि एक प्रकारचा माणूस जो अंधारात जन्माला येतो पण त्याचा आ त्याची त्याचा धाव प्रकाशाकडे असते. आणि एकदम निकृष्ट पद्धतीचा माणूस म्हणजे जो अंधारात जन्माला आलेला आहे आणि तो अंधारातच मरतो. आता असं सांगताना आपल्याला कळत नाही, तर त्याने मग त्याने खूप छान पद्धतीने आम्हाला समजावून सांगितलं. प्रकाशात जन्मलेला म्हणजे तुम्ही चांगल्या स्थितीत, चांगल्या घरात, चांगल्या म्हणजे आपण जिथे म्हणतो की खायची प्यायची पण आबाळ नाही, संस्कार पण त्या घराचे चांगले आहेत, तुम्हाला सगळ्या दृष्टीने भौतिक आध्यात्मिक दृष्टीने चांगल्या घरात तुम्ही जन्माला आले आहात आणि तुम्ही तेच संस्कार, तेच अध्यात्म वगैरे घेऊन पुढे अजून त्याच्यामध्ये थोडासा भर घातला तर तुम्ही प्रकाशातून प्रकाशात राहिलेले आहे. पण तुम्ही त्याला त्या सगळ्या तुमच्या संस्काराला तडा देऊन तुम्हाला मिळालेल्या सगळ्या भौतिक फायद्याला लात उलटवून जेव्हा तुम्ही उलट्या बाजूला जाता, म्हणजे तुम्हाला चांगलं घर मिळालेलं आहे, चांगली माणसं मिळाली आहे, पण तुमच्या तोंडात सदा शिव्या आहेत, तुम्ही सदा दुसऱ्यांना ओरबाडून काढायला बघताय, तुमच्याकडे असूनसुद्धा अजून दुसऱ्यांचं लुटायला बघतायत, तर तुम्ही प्रकाशाकडून अंधारात, तुमची जात झाली प्रकाशाकडून अंधारात जाणारे. आणि एखादा मा माणूस असेल अतिशय वाईट परिस्थितीत जन्माला आलं, त्याला अतिशय वाईट अनुभव आले, अतिशय, तरीसुद्धा त्यांनी स्वतःच्या आत आतनं स्वतःला धीर देत असलेल्या तुटपुंज्या शक्तीचा वापर करत स्वतःला घडवलं आणि त्या परिस्थितीतून, त्या अंधारातून बाहेर काढू काढण्याचा प्रयत्न केला, तो माणूस म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे येणारा. आणि काही लोक अतिशय वाईट परिस्थितीत जन्माला येतात आणि त्याही पलीकडच्या अजून वाईट कृत्य करतात की कधी त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्नच करत नाही. हे असली वाईट कृत्य करणं म्हणजेच योग्य आहे असं जगतात, म्हणजे ते अंधारात जन्माला आले आणि अंधारातच मरणार. तर हे चार पद्धतीची जाती त्यांनी सांगितलं होतं. अतिशय खूप छान पद्धतीने समजवतात विपस्सनेमध्ये. कधीतरी तुम्हाला जर वेळ मिळाला तर नक्की विपस्सना करा दहा दिवसाची. खूप सेंटर आहेत आणि एक आनंद, एक अनुभव घ्या आणि आपलं आपण कशात मोडतो हे स्व प्रत्येकाने मोजा की आपण आहे त्यात छान भर घालून प्रकाश, त्याच प्रकाशाला अजून प्रकाशाकडे नेतो आहे, त्या प्रकाशातून आपण अंधाराकडे जात आहोत का आहे त्यापैकी वाईट परिस्थितीतून आपण चांगल्या परिस्थितीमध्ये अजून येतो आहोत का चांग वाईट परिस्थितीतून अजून वाईट परिस्थितीकडे जात आहोत, हे स्वतःचं स्वतःला जज करा. तुम्ही मला ऐकता ह्याबद्दल मी खूप आभारी आहे.